परमहंस स्थितीच्याही पलीकडे गेलेले शेगावीचे श्री गजानन महाराज यांनी आपल्या अनेक भक्तांना कृतार्थ केलंय, संकटमुक्त केलंय. इतकंच नव्हे तर समाधीस्थ झाल्यानंतरही हजारोंना त्यांनी आपल्या अस्तित्वाचा अनुभव दिलाय. आजही हजारो लोकांना तसे अनुभव मिळत आहेत, असं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलं. शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी श्री क्षेत्र शेगाव बुलढाणा येथील अमरावती ते शेगाव पायीवारी दुर्गामाता मंदिर परिसर शेगाव येथे कार्यक्रमात त्या बोलत होत्या. अमरावती येथून दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी अमरावती येथून अमरावती ते शेगाव या पायीवारीला सुरुवात झाली. ही पायीवारी शनिवारी श्री क्षेत्र शेगाव येथे दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी दुर्गा मंदिर परिसर शेगाव येथे पोहोचता क्षणीच आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते ब्रह्मांड नायक श्री गजानन महाराज यांच्या पालखीस नमन, पूजन, वंदन करण्यात आलं. तदनंतर आमदार महोदयांच्या हस्ते माऊलींच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आलं. त्यासोबतच सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते श्रींची आरती देखील करण्यात आली. याप्रसंगी अमरावती ते शेगाव पायीवारी समितीच्या वतीने आमदार सौ सुलभाताई खोडके यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. तदनंतर पायीवारीचे श्रींच्या मंदिराकडे प्रस्थान झालंय. या पायीवारीत सहभागी होऊन आमदार सौ सुलभाताईंनी गणगणगणात बोतेचं नामस्मरण करीत माऊलींच्या चरणी विश्वमांगल्याची प्रार्थना केली. या दरम्यान मंदिरात प्रवेशित होत त्यांनी श्रींचं दर्शन घेऊन सर्वांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आराधना केली. या प्रसंगी वंदना श्रीकांत चावजी, मिनल सवई, योगेश सवई, दीपक यादव, डॉक्टर प्रशांत गहुकार, सचिन मोहोळ, प्रशांत धर्माडे आदींसहित अमरावती ते शेगाव पायीवारी समितीचे सर्व सदस्य व पदाधिकारी तसेच संपर्क सेवेकरी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.